हे सरकार या अर्थसंकल्पात शेतकऱ्यासाठी काहीही नवीन घेऊन आलेलं नाही. हे सरकार फक्त एवढीच गोष्ट घेऊन आली का ह्या सरकारमुळं या शेतकऱ्यांनी वावरं विकायचे आणि ते अदानी अंबानीच्या घशात घालायचे आणि शेतकऱ्यांनी सरळ सरळ फाशी घ्यायची, विषारी औषध घेऊन आत्महत्या करायच्या आणि आपल्या जमिनी अदानी अंबानीच्या घशात घालायच्या आहे. बाकी काहीच करायचे नाही. आपले लेकरं बाळंसुद्धा मारून टाकायचे आणि एवढंच काम या सरकारला करायचंय. आणि ते सरकार समोर न येता फक्त अर्थसंकल्पाच्या आडून आपल्याकडून करून घेणारे. ज्या दिवशी आपल्या देशाचा पंतप्रधान, ज्या दिवशी आपल्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आपल्या बांधावर येईन, त्या दिवशी आपला देश कृषीप्रधान झाला असं म्हणता येईन. तोपर्यंत बाबाजीच्या दशम्या. राम राम माझ्या शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र शेतकरी नाना गावठी नाना. तर गावठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तो आता ते दररोजच स्वागत आहे. विषय पहा बरं का, काय होतं माझ्या परत ध्यानातून निघून जाते विषय. आता काल परवा जो अर्थसंकल्प जाहीर झाला, त्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना काय काय भेटलं, शेतकऱ्यांकडून काय काय घेतलं, याच्याबद्दल आपण कालचा व्हिडिओ बनवला होता आणि आपण आज पण त्याच विषयावरती बोलणार आहे. म्हणजे तुम्हाला आधी सांगून ठेवतो, नाही तर मग व्हिडिओवर लुटून द्या, काय अडचण नाही. तर भावांनो बहिणींनो, शेतकरी कष्टकरी काम करी आणि इंग्लिशमध्ये म्हणते फार्मर, मराठीत म्हणते बळीराजा. आता आपण बळी कोणाचा देतो? तर जो काहीच करू शकत नाही त्याचा आपण बळी देतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे निष्पाप, ज्याचा काही पापच नाही अशाचा आपण बळी देतो. आणि मग आपल्याला काय म्हणतात लोक, बळीराजा. म्हणजे बळी कोणाचा आहे दररोज? आपलाच आहे ना, बरोबर आहे का नाही? दररोज बळी कोणाचा जातो? अख्ख्या महाराष्ट्रात देशात बळी कोणाचा आहे? शेतकऱ्याचा. प्रत्येक गोष्ट कोणतीही उठती शेतकऱ्याच्या बोकंडी येऊन बसती. शेतकऱ्याचा कोणत्याच गोष्टीत फायदा होत नाही, म्हणजे हे सरकार करीत नाही, ध्यानात घ्या तुम्ही. आता काल परवा जो अर्थसंकल्प जाहीर झाला त्या अर्थसंकल्पाकडून शेतकऱ्यांना लय अपेक्षा होत्या आणि सगळ्यात महत्त्वाची अपेक्षा अशी होती शेतकऱ्यांना की शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव भेटन, काहीतरी ठरवून भेटन बुवा. सोयाबीन आहे आता जे आता मी कालच्या व्हिडिओत सांगितलं का इथून मागं 2013-14 पर्यंत समजा काँग्रेस सरकार होतं आणि 13-14 पासून भाजप सरकार चालू झालं. 2013-14ला शेतीमालाचे भाव काय होते आणि 2023-24ला शेतीमालाचे भाव काय आहेत याचा जर आपण सरळ सरळ अभ्यास केला आणि गणित केलं तर तुमच्या असं ध्यानात येईल का या भाजप सरकारपेक्षा काँग्रेसचं सरकार कैक पटीनं चांगलं होतं. आणि पॉईंट हा लिहून घ्या का मी कोणत्याही काँग्रेसचा नाही, सेनेचा नाही, भाजपचा नाही, कोणत्याही राजकीय पक्षाचा माणूस नाही, तर मी शेतकरी आहे, ध्यानात घ्या. आणि ज्या माझ्या भावना आहेत का, मला ही लोकशाही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, ही लोकशाही आहे आणि मी लोकशाहीत माझा मुद्दा मांडू शकतो, ध्यानात घ्या. मला सांगायचा मुद्दा असा आहे की 2013-14ला शेतमालाचे भाव काय होते तेच 2023-24ला आहेत. 1000-2000चा फरक इकडे तिकडे झाला, पण 2013-14ला रासायनिक खताचे भाव काय होते आणि 2023-24ला रासायनिक खताचे भाव काय आहेत याचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला नक्कीच कळन का ह्या सरकारपेक्षा काँग्रेसचं सरकार कैक पटीनं चांगलं होतं शेतकऱ्यांसाठी. आम्हाला काही घेणं देणं नाही. आणि भाजप सरकारला मतदान करायला आम्हीच नुसत्या नोकरीवाल्या आणि व्यावसायिकाच्या जीवावरती कोणताही पक्ष निवडून येत नाही, त्याला शेतकऱ्याचं मतदान घ्यावाच लागत. मी स्वतः भाजपला मतदान केलं. मी स्वतः केंद्रात भाजप सत्तेत यावा म्हणून, महाराष्ट्रात भाजप सत्तेत यावा म्हणून आम्ही स्वतः मतदान केलं, ध्यानात घ्या तुम्ही. पण आमच्या पदरी काय पडलं? निराशा. मी 2013-14ला बाकीच्या वस्तूचे भाव काय होते माझ्या अंदाजी 2013-14ला कापूस काय भाव होता? 5-6 हजार. आज काय 5-6 हजार. आणि 2013-14ला रासायनिक खताचे भाव काय होते? 300, 400, 600 रुपयाच्या आत DAPची गोणी भेटत होती. माझ्या माहितीनुसार 470 रुपयाला DAPची गोणी होती 2013-14ला. तीच DAPची गोणी 1770-60 रुपयाला झाली आता. म्हणजे काय मग नेमकं हे सरकार पोट कोणाचं भरीत आहे, कंपन्यावाल्याचं की शेतकऱ्याचं? विचार करा तुम्ही. माझ्या तर ह्या बुद्धी याच्या थोडी आहे, त्याच्यानुसार हे सरकार आहे का कंपन्यावाल्याचं आहे, हे सरकार नोकरीवाल्यांचं आहे. आणि म्हणतं फक्त, हे फक्त म्हणतात का आम्ही शेतकऱ्याचं सरकार चालवतो. अरे तुम्ही जर शेतकऱ्याचं सरकार चालवता तर शेतकऱ्यासाठी ह्या बजेटमध्ये काय दिलं?
आपले अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी जो अर्थसंकल्प जाहीर केला त्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यासाठी काय दिलं? तर एकच दिलं, गाजर. ते बी शेतकऱ्याच्याच वावरात पिकतं बरं का, बाकी दुसरं काही दिलं नाही. शेतकऱ्यांना काहीच नाही दिलं. शेतकऱ्याला गाजर सोडून दुसरं काहीच भेटत नाही. आता मला सांगा तुम्ही, आता त्याच्यात ते असं म्हणले बघा, आपण तेलासाठी स्वयंपूर्ण बनणारे. अहो मला सांगा, तेलासाठी स्वयंपूर्ण बनणारे, सोयाबीनपासून तेल तयार होतं आणि तुम्ही जर शेतकऱ्याकडून 4 आणि 4.5 हजारांनी सोयाबीन खरेदी करणारे आणि त्याच्यापासून तेल बनवणारे आणि ह्या लोकांना पाजणारे, मग जर त्या लोकांना कमी पैशात तेल भेटणारे, अरे हा त्यांना कमी पैशात भेटन, पण शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव भेटणार नाही, याचं काय? याच्याबद्दलचं काय म्हणणं आहे तुमचं? आम्हाला आनंद आहे की तुम्ही 80 कोटी लोकांना, 80% लोकांना ती फुकटचं धान्य देता रेशन कार्डावरती, 80% लोकांना आनंद आहे. तुम्ही लोकांच्या तोंडात घास भरवता, मुखी अन्न लावता, तुमचं अभिनंदनच. पण मला एक सांगा, तुम्ही लोकांना तुम्ही फुकट देता, पण ते आणता कुठून? शेतकऱ्याच्या वावरातून. आणि तुम्ही जर त्यांना फुकट देऊ राहिले तर मग तो जो फुकट घेणार आहे तो ती वस्तू, ते गहू, ते तांदूळ, ती डाळ आमच्याकडून घेईन का? मग आमच्या मालाला भाव वाढन का? जर तुम्ही तिथं फुकट गहू देता तर कोणता फुकट घेणारा माणूस आमच्याकडून गहू 5,000 रुपये क्विंटलनं घेईन? सोपं सोपं आहे राव. म्हणजे याचा अर्थ असा की तुम्हाला फक्त शेतकरी मारायचा आहे, शेतकरी जगून द्यायचं नाही, शेतकरी ही जमात संपवायची आहे तुम्हाला. कारण जर तुम्हाला संपवायची नस, बर आता राहिला परत विषय नॅनो युरिया. नॅनो युरियाचा तुम्ही काय केलं ते प्रकल्प राबवला होता नॅनो युरिया. आता नॅनो युरिया, आता नॅनो DAP येणार, चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यातून शेतकऱ्यांचा काय फायदा आहे विचार करा ना तुम्ही. अहो शेतकऱ्याच्या दुधाला ज्या वेळेस चांगले बाजारभाव भेटायला लागले, मग शेतकरी गायाच पाळायला लागला जास्त, म्हणजे दुग्ध उत्पादन वाढवायला लागला, मग गाई म्हशी पाळायला लागला, त्याच्यापासून जे शेण तयार होत होतं त्या शेणापासून तो खत तयार करीत होता. आणि तुम्हाला चेष्टा वाटन, 50 किलोची रासायनिक खताची गोणी 1700 रुपयाला, आणि शेतकऱ्याच्या तिथं गाई म्हशीचं पडलेलं शेण 2500 रुपये टेलर, ट्रॅक्टरचं टेलर भर शेणखत 2500 रुपये टनाना. किती टन बसत असन? 2 टन तर बसत असन, 3 टन तर बसत असन एका टेलरमध्ये. मग 3 टन शेणखत 2500 रुपयाला आणि तुमची 50 किलोची गोणी 1700 रुपयाला. म्हणजे तुमचं किती, 17 दोन्ही 34, 1 क्विंटल 3500 आहे तुमचं. आणि आमच्या शेतकऱ्याचं 2500 रुपये 3 टन. कसा शेतकरी सुधरण सांगा ना तुम्ही. अहो त्या दिवशी कुठंतरी गेलो होतो मी, तिथे एक पॉकेट बघितलं असं एवढं 250 ग्रॅमचं होतं, 30 रुपये किलो. काय होतं माहिती आहे का? सोयाबीन 250 ग्रॅम सोयाबीन 30 रुपये किलो, 30 रुपयाला होती, बरोबर. मग 25 चौक 100 म्हणजे 120 रुपये किलो सोयाबीन, 120 रुपये किलो सोयाबीन म्हणजे काय झाली 11,200 रुपये क्विंटल. मला वाटलं भाव वाढले काही नाही म्हणलं भाऊ सोयाबीनचे. मी लगेच आमच्या गावातल्या व्यापाऱ्याला फोन केला, म्हणलं हॅलो भाऊ, ते सोयाबीनचं काय रेट आहे हो? ते 4 41 42. शिवायला म्हणलं अरे इथं तर असं असं आहे. ते म्हणते पॅकिंग माल येईल. मग आयला अरे धुनीवर धुनत होता तुम्ही, पॅकिंग माल आहे, आम्ही पॅकिंगच करून देतो ना पोत्यात तुम्हाला. अरे निवडून देतो, टप करून देतो, आम्हाला द्या ना एवढा भाव. काय तुम्ही विचार करा, मग घर कोणाचे भरायचे तुम्हाला? धनदांडगे आणि पैशावाल्याकडेच पैसा चाललाय ना, बरोबर आहे की नाही? हे सरकार या अर्थसंकल्पात शेतकऱ्यासाठी काहीही नवीन घेऊन आलेलं नाही. हे सरकार फक्त एवढीच गोष्ट घेऊन आली का ह्या सरकारमुळं या शेतकऱ्यांनी वावरं विकायचे आणि ते अदानी अंबानीच्या घशात घालायचे आणि शेतकऱ्यांनी सरळ सरळ फाशी घ्यायची, विषारी औषध घेऊन आत्महत्या करायच्या आणि आपल्या जमिनी अदानी अंबानीच्या घशात घालायच्या आहे, बाकी काहीच करायचे नाही. आपले लेकरं बाळं सुद्धा मारून टाकायचे आणि एवढंच काम या सरकारला करायचंय. आणि ते सरकार समोर न येता फक्त अर्थसंकल्पाच्या आडून आपल्याकडून करून घेणारे. ज्या दिवशी आपल्या देशाचा पंतप्रधान, ज्या दिवशी आपल्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आपल्या बांधावर येईन, त्या दिवशी आपला देश कृषीप्रधान झाला असं म्हणता येईन. तोपर्यंत बाबाजीच्या दशम्या. बरोबर आहे की नाही? इतकी अवघड परिस्थिती हो. शेतकऱ्यासाठी काहीच नाही, अर्थसंकल्पात तर काहीच नाही. मी ते अख्खं ऐकलं, बरंचसं इंग्रजीत होतं, आपल्याला कळलं नाही, पण जेवढं कळलं शेतकऱ्यासाठीचं जेवढं होतं तेवढं मी तुम्हाला सांगितलं. मग तुम्ही विचार करा ना, नेमकं काय? फक्त शेतकरी मारायचा आहे, शेतकरी जास्त दिवस जगला नाही पाहिजे. बरोबर आहे की नाही? आता ऊसाचं सीझन चालू आहे, मला सांगा तुम्ही 45-50 रुपये किलो साखर आहे. एका ऊसापासून किती साखर तयार होत असन, एका गुंठ्यात किती तयार होत असन, एका एकरात किती तयार होत असन? मग तेवढी साखर जर त्याचा भाव धरून त्याच्या मळीचे किती पैसे झाले, त्याची साखरेचे किती पैसे झाले, त्याच्या वाहतुकीचा खर्च किती आला, लेबरचा खर्च किती, असं सगळं गणित करून उरलेले पैसे जर शेतकऱ्याला वाटले तर शेतकरी सुधारायचं नाही? सुधारण का नाही सुधारण? बरोबर आहे की नाही? अवघड आहे, बिकट परिस्थिती आहे, शेतकरी मारायचं काम चालू आहे. पण एक ध्यानात घ्या, मी कायम सांगत असतो व्हिडिओत, जो जो माणूस शेतकऱ्याला फसवणार एक दिवस असा येणार का तो उभ्याना हगणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे, मी तुम्हाला सांगतो. बरोबर आहे की नाही? आपले अंदाजरावांनी आपल्याला फसवलं की नाही? ते अवकाळी हवामान अभ्यासक आहेत, त्यांचा आणि शेतकऱ्याचा काही संबंध नाही. ध्यानात घ्या तुम्ही, इतकी वाईट परिस्थिती शेतकऱ्यावर याच्या आधी कधीच नव्हती. मी काँग्रेसचा नाही, मी तरी सांगतो तुम्हाला का ह्या सरकारपेक्षा काँग्रेसचं सरकार निदान शेतकऱ्याकरता लय चांगलं होतं. 2024च्या निवडणुकीत मी स्वतः भाजपला मतदान करणार नाही, मी शपथ घेतो. माझ्या घरात 10 मतदान आहे, मी शपथ घेतो की मी माझ्या घरातलं 10 मतदान भाजपला देणार नाही. तुम्ही सुद्धा शपथ घ्या. जर तुम्ही शेतकरी असले आणि तुम्हाला शेतकऱ्याचा कळवळा असला तर, नसेल तर मग रामकृष्ण हरी. बरोबर आहे की नाही? किती अशा गोष्टी आहेत का त्या तुम्ही खाजगीकरणाकडे चालवल्यात. मला तर असं वाटतं काही दिवसानंतर तुम्ही आमच्या जमिनी खरंच ह्या अदानी अंबानीच्या घशात घालता काय? इतकी वाईट परिस्थिती तुम्ही आमच्यावर आणलेली. पण याचा अंत 100% होणार.
100% होणार. तुम्ही काय करता याच्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यासाठी काय करता हे महत्त्वाचं आहे. तुम्ही एक एक कोटीचा कोट घालता, आम्हाला काही अडचण नाही. ज्यावेळेस माणसाला आहे का पेट्रोल पंपावरचा पंतप्रधानाचा फोटो पाहिला का, त्यावेळेस असं वाटतं की 2013-14ला हेच पंतप्रधान काय म्हणत होते माहिती आहे का, का महागाई कंट्रोल करता येते, काळं धन 15 लाख, या गोष्टी आठवतात. मग त्यावेळेस आपल्याला आपली लाज वाटती का आपण कोणाला मतदान केलं, बरोबर आहे का? तेव्हा भावांनो बहिणींनो विचार करा. आणि 2024च्या निवडणुकीत मी इथून पुढं प्रत्येक व्हिडिओत हेच सांगणार आहे शेवट, की 2024च्या निवडणुकीत शेतकऱ्याचा फायदा करणाऱ्या माणसालाच निवडून द्या आणि चटाया सतरांच्या उचलायचे शेतकऱ्यांनी बंद करा. हे राजकारण तुम्ही दाराच्या बाहेर ठेवा. शेतकऱ्याच्या घरात राजकारण आलं आणि शेतकऱ्याच्या शेतीचं वाटोळं झालेलं आहे, याच्यावरती मी उद्या बोलन. तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.